<laughs> आवाज. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर घरातली सगळी कामं आवरली आहेत, आज लवकर आवरली, जेवण वगैरे पण, कारण ना बाहेर जे अर्धवट काय राहिलेलं काम आहे ना कालचं, ते आज पूर्ण करायचं आहे, कंपाऊंडला साडी लावण्याचं. आणि <laughs> लक्ष्मी तिथून ओरडते. बाहेर काम करायला येणार तितक्यात पुन्हा पाणी आले, कारण सकाळी ना पाणी दहा मिनटंच होतं, बंद केलं, कारण काय माहीत नाही तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल मोटरचा वगैरे, त्यामुळे पाणी लवकर गेलं. तर आता पुन्हा सोडले. कपडे वगैरे तर धुवून झालेत माझे, कारण ते काय मी मशीनलाच लावते. तर इकडे ना काल दोनच साड्या लावल्या, ऊन होतं म्हणून काम अर्धच राहिलं, कारण नंतर मग जेवणाचा वगैरे पण टाईम झाला होता म्हणून. तर आता मी पुन्हा तिकडूनच काम स्टार्ट करतोय आणि आज हे पूर्ण करायचंच आहे. इकडे पण सर्व लावायचं आहे, पण ते सर्व नियोजन करायला पाहिजे कसं काय ते, कारण सारखं सारखं ना घडामोडी करत बसायला तेवढा वेळ पण नाही आणि आपली मेहनत पण जाते. म्हणून आता जे काय करणार आहे ते एकदाच करूया, कंपाऊंड करायचं काम, कारण कोंबड्या आपल्या नाचत राहतात भरपूर भाजीमध्ये. मेन म्हणजे त्यांना आवडीचा आहे तो पालक, तर त्या तिसऱ्या वाफ्यामध्ये ना पालक पेरला आहे मी, आलाय पण रुजून. हा बघा लाईनीत पेरलाय ना, तर तो रुजून आलाय. आणि आता कसं गरमीचे दिवस आपले स्टार्ट झालेत, त्यामुळे पालकची खूप मागणी आहे आता, आत्तापासूनच. थंडीत एवढा काय पालक गेला नव्हता. मुळ्याचा एक वाफा कमी करणार आहे. आणि ना मुळे पण बघा केवढे मोठे मोठे झालेत, हे बघा. इकडे हा हिरवा माठ आता तयार झालाय काढायला, तिथे पण अजून हिरवा माठ पेरलाय, पण तो वाफा आता रिकामी झाला भाजी वगैरे काढून की मग इथे पुन्हा काय पेरणार नाही आम्ही. साडी कंपाऊंडच्या आतमध्ये जे काय करायचं आहे ते करणार. वासरं ना तिकडे चरतायत, चिंगी बघ. आधी ना साडी लावून बघूया, का माहिती आहे, कारण मग परत तुम्हाला ठोंबे हे करायला लागतील ना, खड्डे पाडायला, मग ते डबल मेहनत होईल. कारण आता बघा इथे कसं साडी इथेच संपली अर्ध्यावरती आणि ठोंबा तो पुढे गेलाय, असं झालं. आणि ऊन बघा किती आहे बाहेर. लसू बघते बघ अशी माझ्याकडे, वसूला गुस्सा आलाय, <laughs> राग आलाय वसूला. काल वसू आमची ना दिवसभर बाहेरच चरत होती, आतमध्ये येतच नव्हती. हे आणायला गेले तिला तरी पण पळून गेली ती. म्हणजे तिला मज्जा येते बाहेर असं उड्या मारायला वगैरे, आणि तिची आई तिच्यासोबत असेल तर तिला अजून जास्त जोर येतो असं आहे.
तर आता ना साड्या वगैरे घरातून आणल्या आहेत, जुन्या पुराण्या ओढण्या पण आहेत बऱ्याचशा. ते आता बघतो कसं काय करायचं ते. चला मग काम करून घेते, त्यानंतरच मग शूट करते. कारण आता काम करता करताना एकट्या माणसाचं हे काम नाही आहे की एकाने दाखवायचं आणि दुसऱ्याने शूट करायचं, कारण दोघं पण त्याला लागणार साडी पकडायला, काय ना काय असतंच काम तिथे. तर <laughs> नंतरच शूट करून मी दाखवते तुम्हाला की कसं बांधलं आहे ते. तर एवढी साडी लावून झाली आहे आणि आता सुयोग ठोंबे पण लावत आहेत, कारण ना आम्हाला माप घ्यायचा होता मागे पुढे होईल म्हणून. तर आता असं सर्व अजून बरंच आहे काम बाकी. एक काम हाती घेतलं ना की त्यात खूप वेळ जातो, त्यात मध्येच पाणीसुद्धा आलं ना, त्याच्यात वेळ गेला आमचा तासभर. ह्या आल्या नाहीत ना आपली वासरं अजून आतमध्ये, <laughs> आज ऊन नाही लागत वाटतं त्यांना. नाही नाही म्हणता खूप मोठं कंपाऊंड असं होणार आहे इथे. आम्हाला वाटलं की थोड्या साड्या लागतील, पण जेवढ्या साड्या आणल्या त्या पण पुरणार नाहीत. हां, तर आता आम्ही काय करतो, तिकडे लावलेली होती ना त्यातली, म्हणजे जे जिथे गरज नाही तिकडची एक एक अशी काढली आणि लावली, कारण सगळ्या वेगवेगळ्या कलरच्या साड्या, पण आम्ही आपलं थोडंफार जरा मॅच व्हायला पाहिजे म्हणून अशा लावलेत, कारण अगदीच वेगळं दिसतं ना, म्हणून म्हटलं थोडा थोडा कलर मॅच होईल असं आपण लावूया, म्हणजे दिसायला पण कसं येणाऱ्या जाणाऱ्यांना जरा बरं वाटेल बघायला, आणि तुम्हाला पण व्हिडिओमध्ये चांगलं वाटेल. जमीन ना खूप कडक आहे, त्यामुळे
कडक जमीन असली पारे काय तापले हातात पकडवत
पारही तापले ना. हे घ्या ना कपडा घ्या हातात, थांबा आणते.
कपडा घातला.
ते परत चालले आता गायींना आणायला, ऊन वाढत चाललंय ना, तर त्यांना पण टायमावर आणायला लागतं. तर जात आहेत बाबी आणि डॉलीला आणावं लागतं, बाकीच्या गुरं येतात आपली आपली. आणि वासरं पण आमची ना एरवी लवकर येतात घरामध्ये, पण आज आम्ही दोघं पण बाहेर आहोत ना, काम करतो म्हणजे त्यांच्या जवळच आहे, त्यामुळे त्या पण तिथेच थांबल्यात, म्हणजे गवत खात आहेत. जा म्हणाला त्यांना म्हणजे वाड्यामध्ये तर नाही जात आहेत अजिबात, फक्त सारखं ओरडायचं काम करते लक्ष्मी आमची. तू आणि डॉलीला इकडे बांधले, जे आपण बाहेर केलं होतं ना असं शेड, तिकडे. जर ऊन वाटलंच तर मग आतमध्ये घेतो, पण आता ऊन नसतं कारण समोर पण गवत आहे आणि इथे ना असं साडी वगैरे बांधली आहे. बाहेरून चरून आल्या की त्या इथेच. तिथे वासरं बघा पळत आहेत कशी.
त्यांचं कसं दूध वगैरे काढायचं असतं संध्याकाळी, त्यामुळे त्यांना बाहेर आणा परत आत न्या असं सगळं ना डबल काम होतं. म्हणून ह्या दोघांनाच आम्ही इथे बांधतो. नंतर नंतर बघू, त्या पण गाई इकडे बांधणार आहोत, पण अजून कसं गव्हाणी व्यवस्थित करायचे. तर ही कसं वासरंच आहे म्हटल्यानंतर त्या त्यांना काय चालतं तिथे थोडं असं घातलं की प्रॉपर जेव्हा गव्हाणी होईल तेव्हा मग त्या गाई पण येतील बाहेर. त्याच्यासाठी ना पूर्ण इथे असं नेट लावायचं आहे, पण ते असं बघूया स्टेप बाय स्टेप सगळं करायचं. सगळ्या गोष्टी काय एकदम होत नसतात, त्याला पण वेळ जातो. वाटतं जरा वाड्यामध्ये नाही थंड. ए लक्ष्मी, आज खूप वेळ चरत बसलीस काय ग लक्ष्मी? दोघींची जोडी येते, चिंगी जिथे जाणार तिथून पाठवून लक्ष्मी जाणार. दोघी पण एकदम बाहेर पडणार, दोघी पण एकदम आतमध्ये येणार वाड्यामध्ये. पाणी प्यायला का? चला परत जाऊ आपण आपल्या कामाला. काम काय थांबत नाही आमचं, मध्ये मध्ये असा ब्रेक असतो, म्हणजे गुरं आली तर त्यांना बांधायचं किंवा अजून काय अजून काय असं मध्ये मध्ये सर्व असतं. तर आता आपण जाऊ, तोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत आता जेवणाचा टाईम होईल. मग काय जेवायचं, परत मग थोडा वेळ आराम करायचा. इकडे जरा बरं वाटतं म्हणून असं आले. चेहरा बघा पूर्ण ना उन्हाने काळा झालाय. ठीक आहे, तसं आहे, चालायचंच. नंतर मग थोडा वेळ एक तासभर झोपून उठत नाही तोपर्यंत दूध काढायचा टायमिंग होतो. मग सुयोग जातात डेअरीमध्ये, मग मी भाजीला पाणी शिपते. त्याच्यानंतर मग काय तीनसाण होते, दिवाबत्ती, गुरांना आंबवण घालायचं, झालं, दिवस संपला. इकडे पण ह्यांना जरा सावली आहे थोडी ना.
गार वाटते.
इकडे अजून आम्ही काल ना जावळी टाकली, आणलेली अजून थोडी. हिला जरा आज राग आलाय <laughs> वसूला आहे ना, आज तिला भटकायला नाही ना सोडलंय. दिवस दिवसभर बाहेर राहते आणि ही वसू मोठ्या गायींना घेऊन जाते लांब अगदी, आहे तर एवढूशी. बघा कशी करते, मारकुटी आहे पण ती, जवळ गेलं की मारते ते बघा.
<laughs> पारई ना अशी गरम होते एकदम, तापते, लोखंडाची आहे ना ती, आणि मग हात पण हाताला पण चटके बसतात, म्हणून ते सुयोग थोडं थोडं पाणी ओतून ना थंड करतात तिला आणि परत त्यांचं ते खोदकाम चालू करतात. तर हे बघा झालंय भाजीला पूर्ण कंपाऊंड करून साड्यांचं. इथून दरवाजा ठेवणार आहे, म्हणजे बघूया आता काय करतायत सुयोग, बेडं करणार आहेत की कसं काय. तेवढंच फक्त राहिलं आहे. आणि किती वेळ झाला एवढ्या कडक उन्हामध्ये आम्हाला कामं करताना. पावणे अकरा वाजता घेतलं होतं हे काम करायला आणि आता पावणे दोन झालेत. जेवायचं पण बाकी. तर असं केलं आहे. आणि साड्या <laughs> सगळ्या संपल्या. आता किती साड्या लागल्या? दोन, तीन, चार, सात साड्या लागल्या त्याला. आणि उन्हात आता एवढी भूक लागली ना, पोटात कावळे ओरडायला लागले. तेवढं शेवटचं करताना ताकदच नव्हती. कसं बसं त्यांना म्हटलं आवरा पटापटा. आणि कसं साडी पण पकडून राहायला लागतं ना, एकट्याचं काम नाही या सगळ्या गोष्टी करणं. तर चला आता जाऊन जेवूया, बस झालं. काम काम काम, किती पण केलं काम तरी संपत नाही. पण बरं वाटतं असं केलं आहे आणि व्यवस्थित झालं आहे. तर आता कोंबड्यांचं काही टेन्शन नाही, कारण ना कोंबडी पालक वगैरे आवडीने खातात, म्हणूनच हे सगळं केलं आहे. चला आता फ्रेश होऊया आणि जेवायला बसूया. चला जेवायला आता बस झालं.
हा
झालं ना सगळं फायनल?
बरं वाटतंय ना?
हां बरं वाटतं, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय का? जरा रंगीबेरंगी आहे. आता आपल्याकडे होत्या साड्या.
असंच आता काय साड्या आता सगळ्या रंगीबिरंगीच असणार ना, तर या एक साईडला अशा मॅच व्हाव्या <laughs> म्हणून पांढऱ्या पांढऱ्या अशा लावल्यात. आता ह्याच्यात काय आपण बघायचं, मॅचिंग नि फॅचिंग. हां भाजीचं रक्षण झालं, बस झालं. चला गुरं पण आपली सगळी आलेत आतमध्ये. बस जेवण पण झालंय आणि लगेच तर काय झोप येत नाही, कारण ना वरती कसं पत्र आहे, त्यांना गरम वाफा मारतात पत्र्याच्या. आणि हे बघ तोपर्यंत वांगी काढायचं काम केलं. मी तर काय बाहेर गेली नाही आता, उन्हात एकदा आत आल्यानंतर एक ते दीड किलो वांगी असतील आता एवढी, कारण आता संध्याकाळी पण ऑर्डर यायची त्यामुळे काढून घेतली, नाहीतर दुपारी माकडं आली की सगळी फस्त करून टाकली असती. वगैरे काढून सुयोग चालले डेअरीमध्ये आणि आपण आपलं काम करायला जाऊया. भाजीला पाणी घालायचं, ते काम काही चुकलं नाही आहे, दोन टाईम नित्य नियमाने करावं लागतं. आणि नवीन गाय ना, नवीन गाय असं बोलतो म्हणजे अजून तिचं काय नाव वगैरे ठेवलेलं नाही म्हणून, तर ती इकडेच आहे अजून.
इकडे सगळं ना रान आहे, पण आता कसं उन्हाळ्यात ना ते सगळं सुकलेलं असतं ना गवत, त्यामुळे बघा तिकडे पलीकडे ना सर्व असं स्पष्ट दिसतं. हे पण आता सर्व सुकून जाणार हळूहळू करत, जसं जसं ऊन लागेल तसं तसं ते सुकतं. हिला मी ना आता पाटी लावते आणि मग येते, कारण इकडे काहीतरी तोडफोड करेल. आलंय भाजीला पाणी लावून आणि आता थोड्या वेळ बसते. बसते म्हणजे बसल्या बसल्या वाळत घातलेले जे कपडे होते ते आता सुकले, त्याची घडी घालते आणि मग आतमध्ये घेऊन जाते. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.